क्वांटिटीसोबत जर तुम्हाला क्वालिटी जर पाहिजे असेल तर हॉटेल पंगत शिवाय तुम्हाला पर्याय नाही.
चुलीवरचं अस्सल गावरान चिकन आणि मटण खाण्यासाठी आज आम्ही आलेलो कोल्हापूर गारगोटी रोडवर असणाऱ्या हॉटेल पंगत. आत गेले गेले बघितलं, गर्दी फुल भरलेली. इथं पूर्णपणे घरगुती पद्धतीने जेवण बनवले जाते. इथं फॅमिलीसाठी पण स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. स्पेशल पंगत थाळीमध्ये गावरान चिकन, मटन, तांबडा पांढरा, सोलकढी, मटणाचा रस्सा आणि गावरान थाळीत निम्म ताट भरून चिकन, भाकरी, तांबडा पांढरा आणि सोलकढी. इथं व्हेजवाल्यांसाठी पण पंगत स्पेशल व्हेज थाळी उपलब्ध आहे.
भाई, जेवण कसं वाटलं?
एक नंबर.
आहे ना ओके?
हार्ड जेवण.
हा.
शंभर टक्के.
मटण गावरान. हा.
इतक्या वेळेला आलोय, जेवणाची क्वालिटी काय बदलाय नाही.
बर.
एक नंबर विषय हार्ड.
Thank you.
सातारवरून आलोय आम्ही. जे पंगतला जेवण अप्रतिम सुंदर, शाकाहारी सुद्धा जेवण खूप छान आहे आणि मांसाहारी बद्दल तर काय अप्रतिम. मटन चिकन दोन्ही क्लास.